मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात काहीतरी अनपेक्षित घडणार आहे. बिग बॉसमध्ये गेला आठवडा अभिनेत्री निक्की तांबोळीने खूपच गाजविला. मात्र आता या घरातून एका व्यक्तीला बाहेर पडावे लागणार आहे. प्रत्येक दिवशी स्पर्धकासमोर येणारे नवीन आव्हान आणि त्यामधून होणारे जय पराजय यामुळे घरातील वातावरण तंग झालेलं आहे. बिग बॉसच्या घरात आता एक मोठी घडामोड घडली आहे, जी घरातील आणि घराबाहेरील सगळ्यांना चकित करेल. या आठवड्यात कोण घराबाहेर पडणार याबद्दल सर्वांना प्रचंड उत्सुकता होती आणि ही उत्सुकता अखेर संपली आहे. घनश्याम दरवडे, ज्याला छोटा पुढारी म्हणून घरातील सर्व सदस्यांनी आणि प्रेक्षकांनी मनापासून पसंत केलं होतं, त्याचा प्रवास आता संपला आहे. यामुळे बिग बॉसच्या घरात एक मोठा धक्का बसला आहे. घनश्याम दरवडे, निक्की तांबोळी, आर्या जाधव, अभिजित सावंत, धनंजय पवार, सूरज चव्हाण आणि अरबाज पटेल हे सात स्पर्धक या आठवड्यात नॉमिनेट झाले होते. त्यामुळे सर्वांच्या नजरा या निकालावर लागल्या होत्या. अनेक वेळा नॉमिनेट होऊनही अभिजित सावंत आणि धनंजय पवार यांना चाहत्याकडून प्रचंड मते मिळाले, त्यामुळे ते यावेळीही टिकून राहिले. पण याच वेळी सर्वांच्या अपेक्षा धुळीस मिळवत लाडका स्पर्धक घनश्याम दरवडे घराबाहेर गेला आहे. त्याचा शांत पण प्रभावी खेळ त्याला पुढे घेऊन गेला होता, परंतु नशिबाने त्याला या आठवड्यात साथ दिली नाही. आता घरात आर्या, अभिजित, धनंजय आणि कॅप्टन सूरज चव्हाण हे स्पर्धक राहिले आहे. मित्रांनो, यापुढे काय होईल? घरात आता सुरू होणारी मोठी घडामोड सर्वांच्या अंगावर काटा आणणारी असेल, कारण या आठवड्यात बिग बॉसच्या घरात एक नवा वळण येणार आहे. या आठवड्यात कॅप्टन पदाचा धुरा सांभाळणाऱ्या सूरज चव्हाणवर आता मोठी जबाबदारी आहे. त्याच्या निर्णयावर आणि रणनीतीवर घराचा पुढचा खेळ अवलंबून असेल. त्यामुळे पुढे काय घडणार, कोण पुढच्या नॉमिनेशनमध्ये वाचेल, कोणाचं अस्तित्व धोक्यात येईल, हे सगळं पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या नजरा आता या पुढच्या टास्क आणि निर्णयावर खिळल्या आहे. मित्रांनो, यापुढे रंजक टास्क, धक्कादायक निर्णय आणि स्पर्धकामधील ताणतणाव यामुळे Bigg Boss Marathi five season आणखी रंगतदार होत जाणार आहे. यापुढे कोण टिकणार आणि कोणाचं स्वप्न उधळणार यासाठी प्रत्येक एपिसोडचा आनंद घेत राहा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, घनश्याम दरवडे एलिमिनेट होणं योग्य होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशा जबरदस्त अपडेट्ससाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण बिग बॉस मराठी सीझन फाईव्हच्या घरातील प्रत्येक अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, ते फक्त इथेच.